हाय नमस्कार welcome तुमचं Shobha Shinde या या चॅनलमध्ये मी आहे तुमची लाडकी माधवीताई आणि ह्या पण आहे तुमच्या लाडक्या शोभाताई
मुसीबत ही माझी मुसीबत. आज तिचा बर्थडे आहे बघा. सगळ्यांनी तिला शुभेच्छा द्या.
thank you thank you thank you thank you thank you
तिच्यासाठी केक आणला आता आम्ही इथं केक कापणार आहे का? नीट दाखव नीट ठेव का इथं इथं इथं.
थांबा दाखवते.
हा
हा केक आहे सगळ्यांनी केक खायला यायचं हा
नुसता वास घ्या फोटोत बघा. मग आता बोलावते इतक्या लांब म्हणल्या कसं येणार त्यांनी?
हा
हम्म?
चला मग केक कापायचा आहे नाहीतर बोलत बसल्यावर वितळती असा असा
हम्म. वितळून जायला हा डान्स करायला लागला असा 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 हम्म.
लय नाकातलं मोठं झालं कट करून हे करा
हम्म.
चालू कर
हॅपी
आरती नाही म्हणून चालू केलं का?
हा
केलं का
बार बार दिन ये आए बार बार दिल ये
हॅपी बर्थडे
घे ना त्यांचा व्हिडिओ
गाए बार बार दिल ये आए बार बार दिल ये गाए आप जियो हजारों साल ये मेरी है आरज़ू.
तिकडून घे इकडून साल
Happy birthday to you happy birthday to you happy birthday dear Madhavi ताई happy birthday to you वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा माधवी ताई.
happy birthday birthday happy birthday शुभेच्छा
thank you so much गोड आवाजाने तुम्ही माझा वाढदिवस साजरा केला thank you so much आणि मॅडम thank you so much
थांबा की लॉक टाकायचंय
राहू दे की चालू हम्म.
चला आता.
लॉक टाकायचंय
थांब ना आम्ही चालणार आहे हा
ओके चालेल.
तिलाही
हा, घे.
उठा उठा उठून चाल
हॅपी बर्थडे मुसीबत ही माझी मुसीबत काय माझ्या पाठीच्या
काढलं
अशीच कायम गोड राहा माझ्या संग त्या केक सारखी वितळून जाऊ नको नाही तर आयुष्यात.
नाही नाही
हा. बस की रे, किती किती तुमचा
चा- या की दत्ता नाना या की.
या सर तर अं, मी एक ओळख करून देते. या सर तुमची ओळख करून देते.
तिकडं जा.
हे आहेत सुप्रसिद्ध गायक. सांगा तुमचं नाव.
नवनाथ कांबळे.
तर अं, हे आहेत सुप्रसिद्ध गायक. कट केलं काय? हं, चालू राहू दे. कट करशील आमचा मोठा पॅच जाईल तेवढा.
हम्म सांग.
हे आहेत नवनाथ सर. तर अं, हे खूप छान गायक आहेत आणि त्यांची पण इन्स्टा I D आहे आणि युट्यूब I D आहे तर तुम्ही त्यांना तिथं पण फॉलो करू शकता. सर तुमची I D सांगा.
आणि आ, मी गाण्याचे इव्हेंट करतो. आ, लग्न वाढदिवस एंगेजमेंट सगळं करतो.
आवाज चढवा आवाज चढवा जरा.
तेवढाच आवाज आहे
<laughs> पोचाय पाहिजे प्रेक्षकांपर्यंत हा नाही पोचलो कसं असं असं चिमणीच्या आवाजावानी काढल्यावर कसं लोक म्हणते ही कसलं काय काय आवाज बोलल्याला सुद्धा निघण
सांगा तुम्ही
गंमत करतो जस्ट गंमत कारण तर आम्हाला सगळ्यांना हसवण्याची सवय आहे आणि आम्ही स्वतः हसतो आणि सगळ्यांना हसवतो तर त्यांची आम्ही गंमत केली चला मोठ्यानं गाव गाव नाही म्हणा
हा आम्ही कॉमेडी आहे. हा. गा- गा-
नमस्कार मित्रांनो मी सिंगर नवनाथ कांबळे आणि मी लग्न वाढदिवस असे खूप इव्हेंट करतो ऑर्केस्ट्रामध्ये काम करतो आणि माझं यूट्यूब चॅनल पण आहे आणि इन्स्टा पण आहे इन्स्टाचे I D
हा.
link मध्ये.
नाही बरं इंस्टाची आयडी का नाही आम्ही काय करतो अं, माझ्या माझ्या आयडीला करतो
मेन्शन करतो मेन्शन करतो.
हां हां
मेन्शन आणि युट्यूबची आयडी सांगा
मेन्शन करतो
हो
युट्यूब चॅनल नवनाथ कांबळे
अवघड आहे
हां हां
हं? तुमच्या यांच्या युट्यूब चॅनलचं नाव आहे नवनाथ कांबळे तुम्ही तिथं पण जाऊन त्यांना फॉलो सबस्क्राईब करू शकता आणि त्यांनी इतकं छान गायक आहेत की खरंच खूप सुंदर त्यांनी गातात अं, मनमोहन गातात तर तुम्ही पण तृप्त व्हाल तर सगळ्यांनी एन्जॉय करा सेलिब्रेशन
सबस्क्राईब करू शकता आणि त्यांचे व्हिडिओ बघू शकता हम्म. चला
thank you bye bye फुल हा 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 ह्याच्याच नादात आहे कुठे राहिला बाजूला
एवढं.
असं लाईव्ह जायचं मला माहित नव्हतं.
मी माझ्याकडून छोटस गिफ्ट आणले त्याचा स्वीकार
मी माझ्याकडून एक छोटंसं गिफ्ट आणलेलं आहे.
Wow, so beautiful. So elegant. Thank you so much. खूप सुंदर आहे मला मुलगा हवा होता कसला लाल कलरचा
लाल कलरचा ड्रेस.
आपली आयडिया होती तू असं कर तुला तर लाल कलरची साडी घातली होती आयडिया कोणाची होती सांगितली तिला.
जाता मुलगा नाही भेटला पण ड्रेस भेटला लाल कलरचा
झाला का?
thank you so much sir तुम्ही आज वेळात वेळ काढून माझ्या वाढदिवसाला आलात आणि खूप छान गिफ्ट दिलं thank you so much असंच वर्षानुवर्ष आपण एकत्रित काम करूया आणि छान व- राहूया तोपर्यंत आता ब्लॉग कंटिन्यू बघा.